नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी मान्सून सक्रिय झाला असून अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह दुपारनंतर पाऊस हजेरी लावित आहे आणि आज देखील राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस, त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, नांदेड, वाघोला या परिसरात देखील अति जोरदार मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्राला अति मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या विदर्भातील परिसरांना जोरदार पाऊस, इकडे बीडला देखील अति मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की पुणे आणि नगर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक या पट्ट्यात देखील अति जोरदार ते वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसेच मालेगाव, जळगाव, अकोला, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील अति मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, नागपूर, चंद्रपूर, भंडारा या परिसरात देखील आज दुपारनंतर व सायंकाळी उशिरापर्यंत त्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.